अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. हे कळल्यानंतर राज्यातील मोठ्या ताईंचे मानसिक संतुलन बिघडलं आहे असं म्हणत चित्रा वाघ यांना सुप्रिया सुळेंवर टीका केली. दोन हजार चौदा पासून आजपर्यंत या देशातील महिलांचे आयुष्य सुहास करण्यासाठी मोदीजींनी उभे राहिले आहे असे चित्रा वाघ यावेळी म्हणाले. आपल्या मोठ्या ताईच्या या सुद्धा मोदीजींच्या लाभार्थी आहे असं देखील चित्रा वाघ यावेळी म्हणाले.
दोन हजार चौदा पासून या देशातल्या महिलेला तिचं आयुष्य सुसह्य करण्यासाठी तिच्या जन्मापासून तर सरणापर्यंत मोदीजी तिच्यासोबत, त्या ताईसोबत, त्या माईसोबत, संपूर्ण देशातल्या मातृशक्तीसोबत उभे राहिलेले आहेत. आणि आपल्या मोठ्या ताई या सुद्धा मोदीजींच्या लाभार्थी आहेत. मोदीजींचं कोरोनाचं वॅक्सिन घेतलं नसतं तर काय झालं असतं? म्हणजे मोदीजींनी आपल्या विरोधकांनाही त्या ठिकाणी जीवनदान दिलंय, लस घ्या आणि माझ्यावर टीका करा, ते काम आपल्या मोठ्या ताई करतायत. पण मी सांगितलं तसं जेव्हापासनं सुनेत्रा पवारांची की आता या लोकसभेची निवडणूक बारामतीची लढणार आहे, मोठ्या ताई हल्ल्या आहेत आणि त्याच्यातून मानसिक संतुलन बिघडलंय आणि मग ही अशा पद्धतीची वक्तव्य करत असतात.
गृह
साताऱ्यातून उदयनराजेंच्या पाठीशी राहावं म्हणून तुम्ही आव्हान केलं महिलांना, त्याबाबत सातारची सीट ही खासदार उदयनराजेंसाठी.
बघा, एक बहीण म्हणून जी आमची इच्छा आहे, जी माझी इच्छा आहे, त्या साताऱ्यातल्या प्रत्येक ताईची इच्छा आहे आणि ती इच्छा व्यक्त करणं हे आम्हा बहिणींचा धर्म आहे आणि आम्ही ते करतोच.
सुप्रिया सुळे यांनी अजून एक टीका केली.
आमचे नेते त्या ठिकाणी निश्चितपणे सगळ्या बहिणींचा विचार जो आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं एक कार्यकर्ता म्हणून माझं काम आहे आणि मला विश्वास आहे की आमचे नेते देवेंद्रजी, आमचे नेते बावनकुळेजी अतिशय सकारात्मक असा विचार करतील.
राज्यात महिलांना किती तिकीट मिळतील
गृहमंत्र्यांनी
बघा, आजच्या तारखेला सुद्धा विधान परिषदेमध्ये आणि विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार जर कुणाच्या असतील तर त्या भारतीय जनता पार्टीच्या आहेत.
महायुतीच्या मते?
विधान परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा सगळ्यांनी पुरुषांना संधी दिली, एकमेव आमचा पक्ष असा आहे की त्यांनी एका महिलेला संधी दिली. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसात सुद्धा महिलांना प्राधान्य दिलं जाईल. एवढंच नाही, इतके वर्ष लोकसभेत विधानसभेत फक्त महिलांना रिझर्वेशन देऊ अशा फक्त वल्गना विरोधकांनी केल्या, पण मोदीजींनी प्रत्यक्षात आणून दाखवलं आणि म्हणून सपने नहीं हकीकत नहीं, सपने नहीं हकीकत बुनते हैं आणि तभी तो सारे मोदी को चुनते हैं. ही
गृहमंत्र्यांचं काम बरोबर असेल तर आमच्यावर ही वेळ आली नसती, अशी टीका करताना सुप्रिया सुळे बोलल्या. तर.
अरे परत तेच सांगते तुम्हाला मी, मोठ्या ताईंचा जरा त्यांना थोडा वेळ द्या, मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, हल्ल्या आहेत त्या, तुम्हाला दिसत नाही का? इतके वर्ष तुम्ही त्यांना पाहताय, मी तर सोबत काम केलंय आणि त्याच्यामुळे मोठ्या ताईंच्या मनाचा पण थोडासा विचार करा. जर त्या काय अशा बोलत असतील तर फार लक्ष देऊ नका.